हॅलो, हा कुठं बॅंकेत फोन लागलाय का?
हॅलो, हां बोला.
अहो साहेब, मला कर्ज पाहिजे तो.
जॉब काय करता सर आपण?
आता जॉबच कशाला म्हणतात ती मला माहित नाही.
जॉब म्हणजे तुम्ही काम काय करता?
हा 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 मी होय, हा मी शेती करतोय, शेती.
सर, तुम्हाला सॅलरी किती आहे?
सॅलरी सॅलरीच कशाला म्हणतात ते मला माहित नाही बघा.
सॅलरी म्हणजे तुमचं येणारं इन्कम.
हा हा इन्कम होय. तुम्हाला सांगतो, आमचं तसं काही नसतंय. कधी पाचशे रुपये रोज पडतो, कधी चारशे पडतो, कधी सहाशे पडतो, कधी शंभर पडतो, कधी दहा पडतो, नाही तर कधी कधी तर तेल मीठ सुद्धा उधार आणावं लागतं या.
मग आम्ही तुम्हाला लोन नाही देऊ शकत सर.
का हो?
मग तुम्ही हप्ते कसे भरणार सर?
अहो तुम्ही द्यायच्या आधीच बारा चौकशा करायला लागलात, आम्ही करू काही हप्त्याच्या टायमाला काहीतरी.
सर, तुम्हाला काही जॉब असता तर आम्ही तुम्हाला लोन दिलं असतं.
अहो जॉबवाल्या माणसाला पैशाची काय गरज आहे? तुम्ही त्यांना देतात आणि आम्हाला का नाही हो?
सर, तुम्हाला जॉब नाही म्हटल्यानंतर तुम्ही हप्ते कसे भरणार?
अहो करा काहीतरी ऍडजस्ट, मला खुरपायची मिशन घ्यायची या.
आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. मी फोन ठेवू शकतो सर?
ठेवा आता ठेवा. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आता कॉल रेकॉर्डिंगचा व्हिडिओ टाकला एक मनोरंजन म्हणून, कारण मला दिवसातून एका व्हायना मनोरंजन कॉमेडी व्हिडिओ बनवल्याशिवाय माझा दिवस जात नाही. तर मित्रांनो, कसा वाटला कॉमेडी व्हिडिओ कमेंट करून अवश्य सांगा आणि कुठल्या कुठल्या गावापर्यंत शहरापर्यंत पोहोचतोय ते पण सांगा. भेटू उद्या एक मनोरंजन कॉमेडी व्हिडिओमध्ये.